नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज नऊ सप्टेंबर सायंकाळचे साडेसहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं, काल सकाळ साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान पूर्व विदर्भात गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया मध्यम ते जोरदार पाऊस झाला. नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेडच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार सरी बरसल्या. छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या एक दुसऱ्या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस होता. यानंतर नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाटाकडे हलकासा पाऊस. कोकणातही मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. त्यासोबत पु पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगलीचे पूर्वेकडील काही भाग आहेत, सोलापूरचे पश्चिम भाग याही ठिकाणी पाऊस सरी पाहायला मिळालेल्या आहेत. आणि आता जर आपण पाहिलं की हवामान प्रणाल्या कोणत्या आहेत, तर डिप्रेशन जे आहे ते आता पाकिस्तानवरती गेलेलं आहे आणि मान्सूनचा आस असले कोणता पट्टा जो आहे तो बंगालच्या उपसागरातून अशा प्रकारे उत्तरेकडे गेलेला आहे. पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार, उत्तर प्रदेशपासून राजस्थानपासून या डिप्रेशनपर्यंत विस्तारला आहे. आणि एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती ही ओडिशा किनारपट्टीच्या आसपास पाहायला मिळते. या चक्राकार वाऱ्यांपासून कदाचित एखादं कमी दाबाचं क्षेत्र बनेल किंवा चक्राकार वारेच राहतील आणि याचा प्रभाव म्हणून पूर्वेकडून जे बाष्प राज्यात पोहोचत आहे त्यामुळे राज्यात पूर्वेकडे खास करून विदर्भात गडगडाटी पाऊस हा पाहायला मिळतोय. बाकी आपण आपल्या चॅनलच्या मेंबरशिप ज्यांनी जॉईन केलेलं आहे त्यांच्यासाठी मान्सून केव्हा माघारी फिरू शकतो याबाबत एक अपडेट सांगितलेली आहे, तारीख सांगितलेली आहे. आणि तुम्ही जर अजूनपर्यंत मेंबरशिप घेतली नसेल, जर तुम्हाला घ्यायची असेल, सक्ती कसलीही नाही, जर तुम्हाला मेंबरशिप घ्यायची असेल, चॅनलला मदत करायची असेल तर मेंबरशिप घेऊन तो व्हिडिओसुद्धा नक्की पाहून घ्या. बाकी जर आपण पाहिलं की सध्या राज्यात पावसाचे ढग कुठे दाटलेत, वर्धा, नागपूरचे काही भाग आहेत, यवतमाळच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत, गडचिरोलीच्या दक्षिण भागामध्ये, गोंदियाच्या एक दुसऱ्या तालुक्यांमध्ये, तसेच हिंगोलीचा काही भाग, जालन्याच्या काही भागांमध्ये, खास करून जालना शहराच्या आसपास, अहिल्यानगरचे काही भाग आहेत, त्यानंतर इकडे साताऱ्याचे काही भाग आहेत आणि सांगलीच्या थोड्याफार भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले दिसत आहेत. धाराशिवकडे सुद्धा एक स्थानिक ढग आहे. मात्र हे जे काही ढग दाटलेत यांपासून मोठ्या पावसाची शक्यता नाही. हा काही ठिकाणी जो मोठा पाऊस आहे ते गडचिरोलीच्या दक्षिण भाग, यवतमाळचे भाग, वर्धा, नागपूरच्या भागांमध्ये थोडेसे जोरदार पावसाचे ढग आहेत. बाकी मग जालना, अहिल्यानगर, पुण्याचे थोडेफार भाग असतील किंवा मग त्याला साताऱ्याचा भाग आहे, या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात पाऊस देणारे ढग हे दिसत आहेत. बेळगावकडे सुद्धा अशा प्रकारचे ढग हे दाटलेले पाहायला मिळत आहेत.
आणि एकूणच रात्रीचा जर अंदाज पाहिला तर गडचिरोली, थोडाफार चंद्रपूर, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, यवतमाळच्या भागांमध्ये पाऊस होईल. हिंगोली, जालन्याच्या काही भागांमध्ये, बुलढाणा दक्षिण, अहिल्यानगर, सातारा पूर्व, सांगलीच्या लागतवरती उत्तर पूर्वेकडील भाग असेल या ठिकाणी पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. आणि त्यातल्या त्यात जर आपण तालुके पाहिले तर फलटण आणि मान तसेच कोरेगावच्या काही भागांमध्ये पाऊस होईल. वाठार स्टेशनच्या आसपास, आदर्कीच्या आसपास पावसाच्या सरी बरसतील. त्यानंतर इकडे आटपाडी किंवा मग थोडाफार विटाचा भाग असेल या ठिकाणी एक दुसऱ्या गावांकरता थोडासा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. अहिल्यानगरमध्ये पाहिलं तर संगमनेरचे काही तालुके, संगमनेर तालुक्यातील काही गावे, पारनेरमधील काही गावांमध्ये पावसाच्या सरी बरसतील. जालन्यात पाहिलं तर जालना शहराच्या आसपास पावसाच्या सरी राहतील किंवा मग इकडे परतूरच्या आसपास थोड्याफार पाऊस सरी या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यासोबतच हिंगोलीत जर पाहिलं तर हिंगोलीचे हिंगोली शहराच्या आसपास किंवा हिंगोलीच्या आसपासच्या भागामध्ये पाऊस सरी पाहायला मिळतील. यवतमाळमध्ये पांढरकवडा त्याच्या आसपासचे काही तालुके असतील या ठिकाणी पावसाचा अंदाज दिसतोय. सिरोंचा, गडचिरोलीचा सिरोंच्या भागामध्ये पावसाच्या सरी बरसतील. सेलू असेल वर्ध्याचा, त्याला म्हणून असलेला हिंगण्याचा भाग असेल, हिंगण्याचा भाग असेल नागपूरचा, या ठिकाणी पावसाच्या सरी मेघ गर्जनेसह पाहायला मिळतील. आणि हे जे काही तालुके सांगितलेत या तालुक्यांव्यतिरिक्तही इतर ठिकाणी पाऊस होऊ शकतो. बाकी या तालुक्यांमध्ये विशेष शक्यता आहे म्हणून त्यांचे नाव घेतले आहेत. उद्याचा जर अंदाज पाहिला तर सर्वात प्रथम उद्या सकाळी धुके पाहायला मिळू शकतात. पालघर, ठाणे, मुंबई शहर उपनगराच्या आसपास, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, अहिल्यानगरचे काही भागांमध्ये, खास करून पश्चिम भागांमध्ये किंवा त्याच्या आसपासच्या काही भागांमध्ये धुके थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. यानंतर पावसाचा जर आपण अंदाज घेतला तर गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीडचे पूर्व भाग, नांदेड, लातूर, धाराशिव, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे पूर्व हा जो काय भाग असेल सातारा पूर्व या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात गडगडाट आणि काही ठिकाणी मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. त्यासोबत अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोलीचे उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणेचे राहील राहिलेले भाग असतील, मधले वरती भाग असतील, सातारचे, कोल्हापूरचे पूर्व भाग आणि बेळगावचे भाग असतील या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात स्थानिक पातळीवर ढगनिर्मिती झाली तर गडगडाट किंवा पावसाच्या सरी पाहायला मिळतील. मात्र मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा विशेष पावसाचा अंदाज नाही. एखाद्या ठिकाणी एकदम हलक्या सरी झाल्या तर होतील. नंदुरबार, नाशिक, धुळे, जळगाव याही ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही. वातावरण कोरडे राहण्याची शक्यता दाट आहे.
यानंतर जर आपण हवामान विभागाचे अंदाज पाहिले तर त्यानुसार दहा सप्टेंबर रोजी परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. मात्र या जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे नाहीत. या व्यतिरिक्त राज्याच्या इतर कोणत्याही जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने दहा सप्टेंबरसाठी धोक्याचे इशारे दिलेले नाहीत. मात्र काही ठिकाणी हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल असा अंदाज राहिलेल्या उर्वरित जिल्ह्यांसाठी आहे. त्यानंतर अकरा तारखेचे जर आपण इशारे पाहिले तर त्यानुसार गोंदिया, गडचिरोली आणि यवतमाळ या विदर्भातील तीन जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, वाशिम या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या ठिकाणी मेघगर्जनेसह काही भागांमध्ये पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तसेच हिंगोली, परभणी, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर घाट या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे दिले नाहीत. मात्र या जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. वाटलंच मेंबर व्हावं, आर्थिक मदत करावी तर चॅनलला जॉईन करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.